आज माझ्या मोठ्या काकांच्या मुलाच्या मुलीचं लग्न होतं, म्हणजेच माझ्या भाचीचं लग्न होतं. कराडमध्ये VITS Satyajit hotel आहे ना, तर तिथं लग्न होतं. तर आम्ही सगळेजण आज आलेलो आहे. तर आता नवीन पद्धतीने असं लग्न निघालं की सकाळी एकदा लग्न असतात, अक्षता असतात आणि दुपारी असतात, तर तशा पद्धतीने आहे. तर इथं माझ्या वहिनीच्या बहिणीची मुलगी आहे, ही सुद्धा मला खूप लहानपणापासून ओळखते. म्हणजे आम्ही ती लहान असल्यापासून आम्ही म्हणजे खूप ओळखतो वगैरे एकमेकींना. जवळजवळ 25 वर्षांनी आमची भेट झाली. असंच लग्न कार्यामध्ये वगैरे आले की बरेच दिवसांनी आपल्या भेटीगाठी होतात, बोलतात वगैरे आणि तेवढंच मन प्रसन्न होतं. आणि इथं जे काही घोड्याचे पायपूजन करायचे असते ना, तर ते आत्यानी करायचे असते. तर सगळ्या आम्ही बहिणी बहिणीने इथं घोड्याचे पायपूजन वगैरे सगळे केलेलं आहे, घोड्याला ओवाळलेलं वगैरे आहे. तर अशी पद्धत तुमच्यामध्ये आहे का नाही, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्या आत्यानी इथं घोड्याचे पायपूजन वगैरे केल्यानंतर आपण जी काही कळशी आणलेली असते ना, तर ती नवरा मुलाला द्यायचं आणि त्यांनी परत आपल्याला आहेर वगैरे करतात. तर अशी पद्धत आमच्यामध्ये आहे. आणि ते छानपैकी प्रियाची, म्हणजेच ऋतुजा नाव आहे तिचं, आणि आम्ही तिला लहानपणापासून लाडाने प्रिया प्रिया असं म्हणतो. तर ही आहे प्रिया आणि नवरा मुलाचं नाव आहे आदित्य. तर दोघांची छान अशी एंट्री झालेली आहे. मस्त छान असा लुक केलेला दोघांनीसुद्धा. तर सकाळी 11:30 वाजता सुद्धा अक्षदा झाल्या होत्या आणि रीतिरिवाजानुसार जे काही सगळे विधी असतात ना, तर ते सकाळी सगळे पार झाले होते. आणि नंतर मग पाहुण्यांसाठी वगैरे असे 2:30 वाजता सुद्धा अक्षदा होत्या आणि त्यासाठीच हा लुक आहे. सकाळचा लुक होता तर तो वेगळा होता, आत्ताचा आहे तर तो वेगळा आहे. आणि छान अशी दोघांची सुद्धा एंट्री झालेली आहे. तर सगळं काही शॉर्ट व्हिडिओमध्ये घेता येत नाही, याचा लाँग व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन पहा. आणि अक्षदा वगैरे पडल्या आणि त्याच्यानंतर जे काही हे असतं ना, धार वगैरे घालायची चुलता चुलतीनी वगैरे, तर ते सुद्धा इथं मुलीच्या चुलता चुलतीनी धार वगैरे घालून घेतलेली आहे. आणि सकाळी आम्ही भरपूर फोटोशूट वगैरे केलं. हे आहेत मुलीचे आई वडील, भाऊ आहेत, त्यांच्यासुद्धा सोबत फोटो वगैरे घेतले. आणि छानपैकी असं सकाळी सकाळी वातावरण पण छान होतं, त्यामुळे फोटो वगैरे भरपूर काढले. आणि दिवसभरसुद्धा सगळे एकत्र मिळाल्यानंतर काय मग फोटो काढणे, हे करणे, लग्न सोहळा झाला म्हटलं की सगळी आपापली फॅमिली घेतात आणि फोटो वगैरे काढतात. ही माझी आई, आजी आणि मी असं मायलेकी तिघींचा लुक आहे. ह्या आहेत वहिनी वगैरे आणि ही आहे प्रिया. लहानपणापासून म्हणजे तिचा आणि माझा लहानपणीचा फोटो होता, तर तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि हिच्याच लग्नासाठी आज आम्ही कराडला गेलेलो आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.